आज प्रचाराचे आठ दिवस झाले माझा प्रचार एवढ्या जोमाने चालू आहे की दक्षिण तालुक्यामध्ये जवळपास मला असं वाटतं की विजयाच्या उंबरट्यावर येऊन थांबलो आहे मी पण काही एक कालपासून मला असे फोन येत आहेत आणि काही अशी अफवा आहे की कुणाला पाठिंबा देणार मला फोन येत की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या पण मी तुम्हाला सगळ्यांना एक माझ्या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो मी कुठल्याही आमिषाला बळी पडणारा व्यक्ती नाही मी लढाऊ वृत्तीचा आहे आणि मी कायम लढत असतो त्या प्रस्थापितांच्या विरोधात आणि मला काही फोन आलेले जे आहेत त्यांचे रेकॉर्डिंगसुद्धा आहेत माझ्याकडं त्यांनी कृपा करून मला त्या बाबतीत मला कुणी फोन करू नका मी माझी लढाई लढतोय तुम्हाला जर जनमानसात जाऊन तुम्हाला जर तुम्ही हतबल होत असाल तर तुम्ही याच्यावरून समजून घ्या की तुमची आज अवस्था काय आहे त्यामुळं सगळ्यांना मला या माध्यमातून सांगू इच्छितो तेवीस तारखेला निकाल शंभर टक्के माझ्या बाजूने लागणार आहे महाविकास आघाडी सगळ्यांचेच फोन येतात आजूबाजूंच्या त्यांच्या कार्यकर्त्यांचे काही उमेदवारांचे फोन येत आहेत माझे काही फोन रेकॉर्ड माझ्याकडे आहेत मी ऐन टायमाला ते फोन कॉलसुद्धा रेकॉर्डिंग व्हायरल करणार आहे पण सगळ्यांना मी हे सांगतो आहे अशा काही गोष्टी तुम्ही ग्रही धरू नका तुम्ही तुमचे जन्म मतदारापर्यंत पोहोचून तुमची प्रतिमा काय आहे तुम्ही काय कर केलेलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की लोक आता त्या भूलतापाला अजिबात बळी पडणार नाही तुमची लोकप्रियता वाढत आहे त्यामुळे हे शंभर टक्के माझी लोकप्रियता वाढत आहे मला मी विजयाच्या उंबरट्यावर आहे त्यामुळं असे काही प अफवा काही गोष्टी घडत आहेत मला फोनसुद्धा येत आहेत की तुम्ही मामाला पाठिंबा द्या मी तसलं पाठिंबा वगैरे नाही मी स्वतः लढणार माझ्या पाठिंबा कुणी नाही फक्त मी मतदार आहेत आणि मतदार माय बाप ही जनता शंभर टक्के माझ्या बाजूनी आहे त्यामुळे ह्या लोकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे त्यामुळे हे काहीतरी अफवा पसरत आहेत आणि शंभर टक्के निकाल हा माझ्या बाजूनी लागणार आहे मतदारांना मी असे आवाहन करतो कुणीही काही सांगितले तरी त्यांच्यावर विश्वास ठेवू नका काही उमेदवार असे आहेत नुसता फेसबुक व्हॉट्सअपवर खोट्या अशा आणि मी सगळ्यांना मतदारांना उमेदवारांना उमेदवारांना जास्तीत जास्त सांगू इच्छितो काही अशा गोष्टी करू नका कारण मी त्यांच्यावर जर अशा काही गोष्टी माझ्याकडे सध्या कॉल रेकॉर्ड आहेत काही फेसबुक व्हॉट्सअप काही चुकीचा संदेश दिला तर मी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करेल त्यामुळं सगळ्यांना हात जोडून विनंती आहे तुम्ही तुमची लढाई लगा लढा मतदार राजा जो निर्णय देईल तो मला मान्य आहे मी तो मतदारांचा जो निर्णय आहे तो मी स्वीकारायला तयार आहे पाठिंबा माग त्यांना काय सांगतो पाठिंबा मागणाऱ्याला मी हे सांगतो तुमची प्रतिमा तुम्ही पाठिंबागता म्हणजे तुम्हाला तुमची जागा दिसली आहे त्यामुळं तुम्ही सर्वांनी एक लक्षात ठेवा माझा वाढती लोकप्रियताचा यांना त्रास होत आहे त्यामुळं मत त्या लोकांनी त्यांचा पराभव हे मान्य केलेला आहे गाली गाली ते था था। ते ना। मी महा युती महाविकास आघाडी काही इतर पक्षांचे काही अपक्ष अपक्ष तर माझ्यासोबतच आहेत अठरा तारखेला अजून येतात तुम्हाला पत्रकार परिषद माझ्या आजूबाजूला आजू असणारच आहेत ते पण काही प्रस्थापित सुद्धा मला सारखं फोन करतायत पण लक्षात ठेवा लोक लोकशाहीचे पद्धतीने निवडणूक लढा अशा काही चुकीच्या गोष्टी करू नका तेवीस तारखेनंतर आपण सगळे एकत्रितच असणार आहे एकाचा विजय होणार आहे बाकीच्यांचा पराभव होणार आहे त्यामुळे काही चुकीच्या घटना किंवा चुकीच्या गोष्टी करू नका मी सर्व उमेदवारांना विनंती करतो जोरात ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा